बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ येवला तालुक्यातील सावरगाव येथील श्री गुरुदत्त विश्वस्त संस्था येथे संत जनार्दन स्वामी आश्रमामध्ये गुरुपौर्णिमा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली यावेळी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांची महाआरती करत यज्ञे आहुती देत शेतकऱ्यांच्या शेतमालाला भरघस उत्पन्न मिळू दे असे साकडे घालण्यात आले गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप बापू कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी सकाळपासूनच भाविकांनी येथे दर्शनासाठी गर्दी केल्याचे दिसून आले विविध सामाजिक कार्यक्रमांद्वारे संत जनार्दन स्वामी आश्रम सावरगाव येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली रामकृष्ण आई श्री गुरुदेव दत्त विश्वस्त संस्था सावरगाव या सावरगाव नगरीमध्ये जनार्दन स्वामींच्या मंदिरात आज गुरुपौर्णिमेक्त फार मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली या ठिकाणी पहाटे बाबाजींची अभिषेक पहाटे पाच ते सात त्यानंतर आरती आणि दुपारी महाप्रसाद येणाऱ्या सर्व भाविकांना गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो गुरु आणि शिष्य यांचा आदर करण्यासाठी जो उत्सव आहे तो उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला या ठिकाणी प्रत्येकाच्या मनामध्ये सहिष्णुता आणि कृतज्ञता भाव हा असला पाहिजे ज्या ठिकाणी सहिष्णुता आणि कृतज्ञता असते त्या ठिकाणी कुठली गोष्ट कमी पडत नाही ही जी गुरुपौर्णिमा आहे ही महर्षी व्यास यांच्या जयंतीनिमित्त साजरी केली जात असते भारतीय संस्कृती आदराने गुरु पौर्णिमेला अतिशय महत्त्व मानले जाते कारण गुरु शिष्य परंपरा हे एक प्रतीक आहे ह्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंना आदराने भेटून त्यांच्याकडून ज्ञान आणि मार्गदर्शन घेतात आणि त्याचप्रमाणे या प्रकारे एकलव्य आणि द्रोणाचार्य हो। याची गोष्ट आपल्याला या माहितीच आहे यामध्ये खऱ्या दृष्टीने गुरुपौर्णिमेला येणाऱ्या भक्तांना सर्वांना गुरु हे दर्शन देत असतात आपल्या मनातील मनोकामना परिपूर्ण करण्याचा आशीर्वाद देत असतात आणि त्याचबरोबर कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांना महाप्रसाद हा मदे दिला अनेक मदे विद्धार विद्धार वा या संस्थेमध्ये दिला जात असतो या ठिकाणी अनेक गुरुकुलमध्ये विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना विद्या वह्या वाटप व त्यांना शालेय जे साहित्य आहे ते वाटप केले जात असते हे या ठिकाणी जी जनार्दन स्वामी विद्यालय आहे ह्या विद्यालयाच्या विद्यालयामध्ये सर्व